जे आपल्या दुर्गादेवी निवडून आले, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नगराध्यक्षपदी दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे निवडून आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन. शेवटी दौंडचा विकास हा दुर्गादेवी त्यांच्या मार्फत होणारच होता आणि दौंडचं एक पाऊल पुढे पडलेलं आहे. त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय. आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान आहे शेवटी त्या निवडून आल्याबद्दल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. धन्यवाद.
दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांचं सर्वप्रथम मी मनपूर्वक अभिनंदन करते. दौंडच्या जनतेला बदलाची अपेक्षा होती आणि जनतेने ते दाखवून दिलं. दुर्गादेवींची निवड करून दिली जनतेने आणि जनतेला बदल अपेक्षित आहे, त्याप्रमाणे सर्व काही होईल आणि तुम्ही सर्वांनी जनतेने साथ दिली दुर्गादेवींची, यासाठी सर्वांचे मनस्वी आभार.
ज्याप्रमाणे दुर्गाताई निवडून आलेल्या आहेत, त्यांचं नावच दुर्गा असल्याप्रमाणे त्या आता त्या निवडून आल्यामुळे आपल्या नारी शक्तीमध्ये एक विजयाचं वातावरण झालेलं आहे आणि सगळ्यांना एक नारी शक्तीचा विजय असो.
आणि आमचा आनंद गगनात मावेना.
नारी शक्तीचा विजय असो.
थोडं.